Friends, good morning. तर आज आहे मनालीमध्ये आमचा शेवटचाच दिवस होता, कालचाच शेवटचा दिवस होता आणि आता पहाटे पहाटे आम्ही नाश्ता करणार आहोत आणि नाश्ता केल्यानंतर आम्ही निघणार आहोत धर्मशालाला. तर शिव बघा, आमचं सगळं सकाळपासून सगळ्यांचं आवरून झालेलं आहे, श्रेया, माझं आणि यांचं. तर शिव बघा, शिव उशिरा उठली आहे. शिव आवरायला अजिबात मागत नाही. ती म्हणते मला थोडंसं झोपू द्या. तर मी उठले होते थोडंसं पहाटे 5 वाजताच मला जाग येऊन गेली होती.
ही पॅन्ट घालून का?
असे बाहेरच्या ठिकाणी आलं का मला लवकर जाग येऊन जाते.
ही पॅन्ट घालून बाकीच कपडे.
आणि त्यानंतर मग पटापटा सगळ्या बॅगा वगैरे कलेक्ट केल्या. हे बघू, सो इथं बघू शकताय, अशा प्रकारे पटकन असं आवरून घ्यावं लागतं, कारण की दुसऱ्या पॉईंटला जायचं असतं. तर आता इथून धर्मशाला आहे किती किलो?
इथून 250 किलोमीटर आहे, 6-7 तास लागतात.
तर अशा प्रकारे आता असं सगळं सेटिंग करून घ्यावं लागते, म्हणजे सगळं घातलेले कपडे सगळे व्यवस्थित असे ठेवून दिलेले आहेत सगळ्यांनी. आणि आता आम्ही फायनली रेडी होतो आहे. शिवसाठी हा ड्रेस काढलेला आहे आणि सगळं चेक करून घ्यावं लागतं, आपलं काही राहिलं तर नाही कुठं ना काही. तर त्यामुळे शूज वगैरे आता इथं आहे. ते चार्जर माझं राहिलेलं आहे, ते चार्जर घेऊन घेईल. मोबाईलचे चार्जर वगैरे बाकी सगळं असं घेऊन घेणार आहोत. आणि हा होता आपला मनालीचा रूम. तर अशा प्रकारे रूम होता, अशा प्रकारे बाथरूम होतं इकडे. आणि मस्त असा छान वाटलं. 3 दिवस होतो. खाली स्मॉल रोड होता आणि त्यामुळे इतकं छान वाटलं ना. आम्ही रात्री दोघं जणं आम्ही इतकं छान मस्त बसून राहिलो तिथं. यांनी थोडीशी पायाची मालिश पण करून घेतली. तिकडे मालिश करणारे येतात. पान खायचं होतं आम्हाला, पान खायसाठी गेलो होतो आम्ही ॲक्च्युली. तर तिथे पान विकतात, 25 रुपीजला विकतात, ते खूप छान असतो. आणि त्यानंतर आम्ही तिथं मॉल रोडला बराच वेळ बसलो, थोडा वेळ निवांत छान वाटलं. मुली जेवणं करून वरती रूममध्ये येऊन गेल्या होत्या, पण मस्त वाटलं मनालीला, खरंच छान वाटलं. है ना, तुम्हाला आवडलं है ना?
मस्त वाटलं.
तर आम्ही तिघांनी, श्रेयानी, मिनी आणि यांनी तर पुण्याचं टी शर्ट घातलेलं आहे. शनिवारवाड्याची प्रिंट याच्यावर मी तुम्हाला दाखवते, ते बघू शकता, पुणे सिटी. <laughs> ॲक्च्युली आम्हाला जाताना घालायचं होतं बर्फामध्ये, पण प्रमाणाच्या बाहेर गारवा होता. तर हे अशा प्रकारचे टी शर्ट यांनी मला सुद्धा घेतलेलं आहे आणि श्रेयाला सुद्धा घेतलं आहे. श्रेया आता घालेलच थोड्या वेळानंतर. तर पुणे सिटी शनिवारवाडा आहे ना फक्त, शनिवारवाड्याचं बघा आपलं पुणे सिटी. तर इथं TV चालू आहे आणि ही मुलगी काही उठायचं नाव घेत नाही आहे. शिव, मग आम्ही तुला सोडून चालले जाऊ. बघा आता, बघा आता कशी करते, तुम्हीच बोला आता.
ए शिवडे, ए उठ उठ, नाटक नको मार खाशील माझ्या.
श्रेया आवर पटकन, खाली नाश्ता करायला जायचंय.
चल चाललो आहे मी, नाही तर सोडून दे, सोडून देतस. राहू दे, राहू दे, राहू दे,
जाऊ दे, जाऊ दे हिला सोड. बघ बघ शिवचं बघ, शिवचं मस्त काय याला काय बरंच काहीतरी नाव बोलल्या होत्या ना श्रेयाच्या बाबा हे.
राहू दे, राहू दे.
मला का मारताय मग? मी काय केलंय?
उठ नाही
तिला उठवता येते.
उठ.
नाहीच उठत आहे ती झोपायला. काल हळूहळू हळू.
मार आता मार.
तर तिला काल ना बर्फामध्ये खूप खेळली आणि थकलेली आहे ती आता. ॲक्च्युली मी पण थकले होते आणि आमचं थोडंसं ना नाकावर असं, नाकावर इथं थोडंसं स्पॉटिंग लाल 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 असं झालेलं आहे बघ.
मला झालं, माझी स्किन ड्राय पडली आहे.
तू आता थोडंसं हे लाव, मॉइश्चरायझर लाव थोडंसं थोडंसं स्किनला. इथं ब्रश होता ना, ब्रश नाही आला पप्पानी? तर चला मग आता आवरतो. शिवला जबरदस्ती थोडंसं आता आंघोळ नाही घालणार, कारण बाहेर खूप गारवा आहे, तर त्यामुळे तिला थोडंसं हातपाय तोंड तिची धुवून देईल आणि त्यानंतर तिला कपडे वगैरे घालून देईल आणि मग आम्ही खाली नाश्ता करायला जाणार आहोत. आणि नाश्ता केल्यानंतर सगळेजण जमा झाले की त्यानंतर मग आम्ही धर्मशालाला निघणार आहोत जायला. चला, गार लागते, थंडी वाजती रूममधून बाहेर आल्यानंतर. आता आम्ही निघालो आहोत चौघचे चौघं थोडंसं बाहेर फिरण्यासाठी. खूप गार लागते. मी काहीच घेतलं नाही, मी सगळं बॅगेत टाकून दिलं. मला वाटलं प्रवासात वाजणार नाही. शिराज, गार लागते बाहेर.
हे नेहमीच बोलतात, नाही लागत, नाही लागत.
हो, बाहेर बघा ना, इथं बघा किती गार लागतंय. हो, वारं सुटलंय. तर आम्ही चौघं निघालो आहोत खाली. खाली जायचं का जेवायला जायचं?
9:30.
जेवायला, सॉरी, नाश्ता.
माने आवरा, माने आवरा आवरा.
झालं का?
लवकर निघाल तर लवकर पोहोचाल, नाही तर आता दिवसभर प्रवास नाही जमणार.
तर काहींची रूम इकडे आहे, काहींची रूम तिकडे आहे, काहींची रूम त्या पलीकडच्या त्या साईडला आहेत.
आमचं बी झालंय सगळं.
आवरलं का? चला, या साईडला ब्रेकफास्ट असतो आणि इकडे जिना आहे आणि खाली रिसेप्शन आहे आणि अशी वरती रूम आहे तिकडं. आमचं सगळ्यात सेकंड फ्लोअरला आहे आणि इथं बघा असं रिसेप्शन. सकाळी सकाळी मॉल रोड आता बंद आहे. रात्रीच्या वेळेस एवढी गर्दी होऊन जाते ना, प्रमाणाच्या बाहेर गर्दी होते. सगळ्यात बेस्ट मला वाटतं रिज मैदान वाटतं शिमलाचं. आणि रात्री हा जो मोसम आहे ना, काल संध्याकाळी इतका चेंज झाला होता आणि त्याच्यामुळे इतका गारवा पडलेला आहे. पण मी काहीच घातलं नाही स्वेटर वगैरे. तर हा आहे मॉल रोड. मी बराच वेळा दाखवलं वाटतं व्हिडिओमध्ये तुम्हाला. चला, तर आमच्या हॉटेलवर अजून नाश्ता नाही लागलेला आहे आणि आम्ही बसलो इथं मॉल रोडवर, कारण की नाश्ता अजून झालेला नाही आणि आमचं बाकीचं सगळं आवरून झालं आहे. बाकीचे सगळे आवरत आहेत, आमचं आवरून झालेलं आहे सगळं काही, पॅकिंग वगैरे झालेली व्यवस्थित. पण नाश्ता मला वाटतं 9, 9:30 वाजताच चालू होईल, त्यानंतर मग भेटेल नाश्ता. खूप वेळ लावतात आणि पण सकाळी सकाळी भूक पण लागते. पण आता काय करणार, हॉटेलवर नाश्ता आहे तर हॉटेलवरच करावं लागेल. त्यामुळे आम्ही तिथं काही खात नाही आहे. आणि मॉल रोड व्हिडिओ याच्यासाठी काढते की आता हा लास्ट डे, आपण परत कधी मनालीला येऊ का नाही येऊ ते काय माहिती नाही आणि नाहीच होणार शक्य, कारण की परत परत त्याच पॉईंटवर येणं म्हणजे ते वेगळंच वाटतं. कारण की हा पॉईंट बघून झाला का एखाद्या वेळेस दुसऱ्या ठिकाणी बघायला जायचं छान वाटतं, मग ते त्याच त्याच पॉईंटवर मजा नाही येत. तर चला मग नाश्ता करून घेऊ आणि त्यानंतर मग आमची गाडी निघणार आहे धर्मशालाला. तर चला मग. मला नाही आवडतो ओरिओ. अरे देवा, अरे देवा, कुत्रा आलं, कुत्रा आलं. मी आलो मॉल रोडच्या एक्झॅक्ट इकडं. काय हे महालक्ष्मी टी स्टॉल आहे, हे महालक्ष्मी टी स्टॉल, कारण की हॉटेलचा चहा आहे ना एकदम बेकार आहे, त्यामुळे इथला चहा पिण्यासाठी आम्ही आलो आहोत. आम्ही इथं चहा पितोय. ॲक्च्युली आम्ही तिथं बसलो होतो, ते कुत्रे भुकायला लागले, आम्ही घाबरून परत आलो इथं. तर हे चहा मस्त चहा आहे आणि हॉटेलमध्ये एकदम बेकार चहा आहे. सो हॅलो फ्रेंड, आम्ही नाश्ता करायला आलेलो आहोत हॉटेलमध्ये. तर इथं ना आहे पोहे आहे नाश्त्याला आणि इडली सांबार आहे. पण काय झालं, आम्ही आल्यानंतर ना इडल्या संपलेला आहे, अजून इडल्या यायनाच. किती ते म्हणतात 15 मिनटं लागतील, 20 मिनटं लागतील. तर सांबार आहे तिथं, पण आता सगळ्यांना कसं झालं ते इडलीच खाऊशी वाटते आणि पोहे कोणी बघानाच पण. तर आता वेटिंग करतोय कधी येतं काय माहिती. मुली ताटं घेऊन फिरतायत.
नाही, इडली इडली पहिल्यांदा खातो इथं, मग भूक लागली.
हा, मनालीमध्ये इडली पहिल्यांदा खातोय. तर सगळेजण ताटं घेऊन फिरतायत, कोणीच नाश्ता केलेला नाही आमच्या ग्रुपमध्ये. सगळ्यां बऱ्याचपैकी कोणीच नाश्ता केलेला नाही, बरेच जण उपाशीच आहेत अजून. आता येते का नाही? अरे देवा, इडलीची वाट बघते पण इडली अजून यायना. सो आता नाश्ता करून आम्ही आलो आहोत पुन्हा रूम जवळ, कारण की आम्हाला घेऊन जायचं आहे, सॅग न्यायचे आहेत. बाकी सुटकेस वगैरे आहेत ना ते ते लोकच घेऊन जातील खाली हॉटेलचे. ते एकदा पुन्हा एकदा रूम चेक करून घेते, काही रूममध्ये काही राहिलेलं लुलेलं तर नाही ना. टॉवेल घे, बॉटल्स वगैरे सगळं चेक करून बघावं लागेल. बिस्किटचा पुडा तर राहू दे, मरू दे तिकडं, या प्लेट्स पण जाऊ दे, कारण की आता जागाच नाही राहिलेली आहे. आणि
आपले पुण्याचे प्लेट्स हिमाचलमध्ये नाही ठेवायचे.
का का काही लागतं का? तर आता फायनली या रूमला टाटा बाय बाय.
चो.
चांगला वाटलं का सर रूम?
मग मला तर हाच रूम आवडला तो पहिल्यापेक्षा.
आता बघू धर्मशालाला कसे रूम भेटतात काय माहिती नाही. धर्मशालाला आहे एक दिवस, मग त्यानंतर पंजाबला 2 दिवस, मग नंतर मग घरी आले. ट्रिप संपली पण यार कधी भारी वाटलं, पण ट्रिपमध्ये मस्त मजा आली, एकदम छान वाटलं.
मला स्नो लय आवडलं, स्नो.
हो, तर आता नाश्ता हा
पण ते काय होतं माहिती का, स्नो मध्ये आपण बिना चपलाचे बिना याचे जातो ना, सपोज गेलो, पाय कधी जर चुकून ठेवला ना, पाय पूर्ण असा फ्रीज होऊन जातो.
फ्रीज होतो ना आणि चिरा पडतात आणि रक्त नाही.
माझ्या पायातून रक्त पण निघालं होतं.
हो, रक्त निघालं तर. श्रेया तिच्या ह्याच्यात नको टाकू, तुझ्या ह्याच्यात टाक आता.
पाय मला जागा नाही आहे.
मग मी तुला काय म्हटले होते? पप्पाच्या ह्याच्यात टाक मग. पप्पा आले का?
तर चला मग आता बाकीचे जे ह्या सॅग आहेत ना, आमच्या चौघींच्या सॅग आहेत, चौघांच्या, यांची, माझी, श्रेयाची, शिवची. हे सॅग आम्ही पाठीवर घेऊन घेतो. बाकी पर्स तर आहेत, तिघींच्या तीन पर्स आहेत, तर ते पर्स हातात घेऊन घेतो. आणि बाकी ज्या दोन मोठ्या सूटकेस आहेत ना, तर त्या ते लोक घेऊन येतील. तर आधी यांना फोन करून विचारते का खाली आणायचं की नाही आणायचं. तर चला मग, गाडी पण येईलच. तर जवळजवळच निघत निघत आम्हाला 9 वाजून 22 मिनटं झालेले आहेत आणि पोचायला म्हणतात की 7-8 वाजतीलच, म्हणजे आजचा पूर्ण दिवस प्रवासातच जाणार आहे. तर जास्त काही शूट नाही करणार, डायरेक्ट तिकडे गेल्यानंतरच मी तुम्हाला आता भेटते धर्मशालामध्ये. आणि रात्र झाल्यानंतरमुळे तर काही शक्य नाही मला असं वाटत होईल. तर उद्याच मग धर्मशालाचे जे काही पॉईंट्स आहेत ते फिरू आणि परवाकडं मग पंजाब. तर चला मग कंटिन्यू करत राहा. मी म्हणलं माझ्या इथं काय झालं यार, नाही काय पक्षी. तर चला मग बाय. मनाली का रूम <laughs> भारी रूम होता यार, पण मस्त वाटला. मी लास्ट याच्यात व्हिडिओ काढले की नाही मला माहिती नाही यार. शिमलाच्या याला काढले होते का व्हिडिओ? हो, काढले होते वाटतं. तर चला एकदा पुन्हा एकदा बघून घ्या.
हा रूम मोठा होता थोडा त्यापेक्षा.
हा रूम मोठा होता त्याच्यापेक्षा तिकडं.
ड्रेसिंग टेबल पण छान होतं, सोफा छान होतं.
हो, सगळं छान होतं. शिमलाच्या रूममध्ये काय झालं तर श्रेयाच्या पप्पांना थोडंसं नाही का प्रॉब्लेम येत होता झोपायला, कारण की तिघी जणी आम्ही तिकडे राहत होतो. मी यांना म्हटले की तुम्ही नाही का हे करा म्हटलं, वरती झोपा, मी झोपते म्हटलं खाली. पण हे आमचे साहेब काय ऐकायला मागत नाही, त्यांना खाली आईस स्पेस वेगळं झोपायला पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःसाठी गादी आणि ब्लँकेट मागून घेतली होती.
काय ताई होते.
तर चला, आले बोलवलं का?
बाहेर
बाहेर काढतायत का?
सगळं बाहेर.
तर चला मग आता आम्ही सगळ्या बॅगा वगैरे बाहेर काढतो. मग मुली बघा कशा हेल्प करतायत. थांब थांब थांब, हळू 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 थांब, त्याला तिला घेऊन जाऊ दे. हां,
हा, जा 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 जा.
तर बस आमच्या दोन बॅग आणि ह्या चौघांच्या आमच्या सॅग आणि एक फक्त हातामध्ये एक ब्लँकेटची ही जी बॅग घेतलेली आहे. ते शिवचं हे घेऊन घ्या, उचलून घ्या. काय झालं, निघायचंय का?
पुढचं आण ना तू.
निघायचंय?
हो, निघायचं.
हे बॅग घे बेटा आपली. मग दादा कसं काम करतो मग.
Bye bye Manali, see you, good bye.
कसं कसं कसं, परत एकदा, परत एकदा, एकदा एकदा एकदा, पुन्हा पुन्हा, once more, once more.
नाही. नाही.
काय केलं तिने?
Bye bye Manali, see you, bye bye पू.
Good night नाही, गुड बाय, गुड बाय. <laughs> तर या ताईंनी पण सामान बाहेर काढलेलं आहे. भरपूर असं बॅग आहे, सामान आहेत. सो चला आता आमचं पण सामान बाहेर येते. सगळेजण आपापले सामान जे आहे ते बाहेर काढतायत. पडली माझी पर्स.
अय, मला रुमाल येतो.
रुमाल नाही, नॅपकिन येते, स्टोल. बघा कशी येते खाली खाली बॅग घेऊन. चल शिव. हे रिसेप्शन आहे इथलं, बघू शकताय. आणि बाय बाय मनाली, फिर याद आएगी वो दिन मनाली की सड़कों पे, मॉल रोड पे घूमे थे.
मॉल नाही ते माल रोड आहे, माल.
हा माल रोड, मी मॉल रोड म्हणते.
अरे मॉल मॉल रोड माल रोड तिथे लिहिलंय.
याद आएंगे फिर ये दिन, मनाली के होटल में रुके थे हम और इतना सामान था हमारा और दो से आगे. ते अशा प्रकारे वरती होतं बघा. इथं यांचं चालू आहे, हॉटेलचा जो मॅनेजर आहे. हाय. इथं आमचं सामान आहे, ते आमच्या गाड्यांवर ठेवलं जाते. हे बघा कसलं. आता इकडं ही आमची आहे आणि ही दुसरी आहे ना ही टेम्पो, म्हणजे अर्धी फॅमिली याच्यात बसले आणि अर्धी फॅमिली याच्यात बसले. तर यामध्ये आम्ही आणि हुंडेताई आहेत आणि त्यांच्या वहिनी आहेत, असे आम्ही तीन चार फॅमिली आहेत बसलेले आहोत. हाँ ना, उधर ही सब डाल रहे हो क्या? इधर भी डालो ना. सब इसी में डाल दिया. अभी ये भी डालना है ऊपर. ये इधर डाल दो फिर. <laughs> उधर डालेंगे क्या? हाँ, डालो दो, डाल दो फिर. ये भी डाल दो, ये भी डाल दो.
मम्मी, आता बोलते मी तिथं बसला.
शिव, तुझी सॅक दे भैया, ये भी डाल दो.
मम्मी, मी बोलते मी त्या त्या सीटवर बसला.
हे असं सगळं एकाच त्यांनी याच्यावर बसून दिलेलं आहे. आणि ही आमची गाडी बघा, तर एका याच्यावर सगळं गाडीवर बसवलंय त्यांनी सगळं सामान.
हे कसे कॅच करतोय बघ.
अ? हे सगळे. Thank you, thank you so much भैया. वायरल कर दी, वायरल कर दी आपको. यस, यूट्यूब चैनल है. वो आपको समझेगा क्या? मराठी लैंग्वेज समझेगी? Rupali satish wagh, ये आपको समझेगा? रूपाली नाम नाम है मेरा, रूपाली सती वाघ. वाघ सर्च करो, Rupali Wagh.
आप सब दिखोगे अभी उस पर.
Yes, YouTube family vlogs है हमारे.
तर मनालीपासून 40 किलोमीटरच्या अंतरावर आहे कुल्लू. तर कुल्लूमध्ये आल्यानंतर आम्ही आलो होतो श्री महादेवी तीर्थ वैष्णव मातेच्या मंदिरामध्ये. तर हुबेहूब हे वैष्णव मातेच्या मंदिरासारखंच त्यांनी बनवलेलं आहे. तर बाहेरच्या साईडने मी तुम्हाला मंदिर दाखवू शकले नाही, कारण की रस्ता क्रॉस करताना थोडंसं व्हिडिओ स्किप झाला करताना. तर आतमध्ये आल्यानंतर जिना चढून आम्ही चपला वगैरे काढून घेतल्या आणि जिन्याने वरती येताच इथं खूप सुंदर सुंदर अशा फ्रेम्स बघू शकतायत, पेंटिंग्स खूप छान अशा पेंटिंग्स होत्या. आणि इथं आल्यानंतर आम्ही छानपैकी हात वगैरे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर मुख्यद्वाराने आता प्रवेश करत आपल्याला जायचं आहे मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर इथं आल्यानंतर देवीला चढवण्यासाठी चुनरी वगैरे आहे ना, ते तुम्हाला इथे मिळून जाईल. आता इथून मुख्यद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपण आतमध्ये जाऊया. तर इथं मी दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर मला असं वाटलं होतं की आतमध्ये मंदिर आहे, पण आतमध्ये गेल्यानंतर बघू शकताय जसं की जे वैष्णो मातेचं मंदिर आहे, जे गुफेतून आपण जातो, तर तशाच प्रकारे असं मंदिर त्यांनी हुबेहूब असं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. आणि आम्ही आतमध्ये गेल्यानंतर ॲक्च्युली तिथं व्हिडिओ काढण्यास मनाई होती. मला समोरचे कपल जे आहे ते म्हणत होते, पण मी खास तुमच्यासाठी थोडंसं नॉर्मली शूट केलेलं आहे आणि देवीचं दर्शन सुद्धा तुमच्यापर्यंत पुरेपूर पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर सगळ्यांनी देवीचं दर्शन घ्या आणि आम्हाला खरंच खूप छान वाटलं इथं आल्यानंतर. मंदिर खूपच मोठं आहे, तुम्हाला पुढे जाऊन कळेलच.
वैष्णवी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही वरती आलेलो आहोत आणि वरती सुद्धा इथं मंदिर आहे. ते अजून बांधकाम चालू आहे वाटतं, पण इकडचा व्ह्यू आणि खालून ते ना नदी वगैरे छान दिसते. सगळे लोक इथं आलेले आहेत. अजून बांधकाम वगैरे आहे वाटतं बाकी त्यांचं. इथं महाकालीचं मंदिर आहे वाटतं इकडे. हां, महाकालीचं मंदिर आहे. तर इकडून दर्शन घेतल्यानंतर मग इकडनं रस्ता आहे वरती जाण्यासाठी. तर मला असं वाटलं मंदिर इथे स्टॉप होईल, पण मंदिर आहे भरपूर मोठं आहे. आता पुन्हा वरती चाललो आहे आम्ही, तर वरती सुद्धा मंदिर आहे. मंदिराचं म्हणजे जे बांधकाम आहे ना ते छान केलेलं आहे. म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर मग गुफेत जाऊन मग वैष्णो मातेचं दर्शन घ्यायचं, परत तिथूनच त्याच साईडने निघून जिन्याने वरती जायचं. वरती आहे महालक्ष्मीचं मंदिर आहे, महालक्ष्मीचं दर्शन घेतो. हे बघा इथे नदी आहे इकडे एका साईडला, तर इकडनं दर्शन घ्यायचं देवीचं. आणि इकडे ते वा हे मस्त व्ह्यू आहे इथला.
तर हे मंदिर बघू शकताय, मंदिराचं काम इतकं बारीक छान असं कोरीव काम केलेलं आहे, लाकडामध्ये आहे आणि इतकं छान मंदिर आहे ना, मला तर फार आवडलं आहे.
आणि आता हे वरती अजून तिसऱ्या फ्लोअरला आहे महासरस्वती मातेचं मंदिर आहे इकडे. आणि हे किती सुंदर, हा हो, ते इथं राफ्टिंग होते बघा, इथं राफ्टिंगचं आहे, पण आम्ही नाही रिस्क घेतली. हे म्हटले नको, पाण्याचा प्रवाह आहे ना तो खूप जास्त आहे, त्यामुळे मुलांना घेऊन अशा रिस्की गोष्टी कधीच आम्ही करत नाही.
मम्मी बस दगडावर बसून पायावर पाणीवर पाय टाकायचे.
हां बरं, तिथं फोटो काढून घे लागला असतं तू, पण पाण्यात जा रिस्क करायची नाही, पाण्यात जायचं नाही. आणि हा व्ह्यू वा, शनिदेवाचं मंदिर बघू शकताय. तिकडे आम्ही बघितलं ते महासरस्वती मातेचं मंदिर होतं. आणि हा व्ह्यू बघा, इथं नदी आहे बघू शकताय, खूप सुंदर नदी आहे. ज्यावेळेस मनालीला बाढ आली होती ना, तर त्यावेळेस हे इथे ना खूप प्रचंड ही जी बाढ आहे ना प्रचंड वेगाने होती ती बाढ, आणि सगळे दगडं वगैरे इथे सगळे प्रमाणाच्या बाहेर वाहून आले आहेत. ते नॅचरली लुक आहे ना ते खूप छान आलेलं आहे इथे. तर आता हे बघा, चला.
तर ते तुम्ही बघू शकताय बॅक साईडला ते मंदिर आहे आणि त्याच मंदिराच्या पुढे आहे ही नदी आणि सुंदर अशी नदी आहे. तर आम्ही थोड्या वेळ इथं थांबलो आणि काही फोटोज वगैरे काढलेत.
सो हे आहे कुल्लू. तर कुल्लूमध्ये आल्यानंतर इतकं छान वाटलं. तर माझ्या मनात जे आलं ना, मी तुमच्यासोबत शेअर करते. मला तर हे बघून नाही का, आपण जेव्हा लहानपणी पेंटिंग करायचो ना, म्हणजे ड्रॉइंग काढायचो, पेंटिंग नाही, लहानपणी आपण ड्रॉइंग काढायचो बघा, अशी डोंगरं वगैरे असायची, एका साईडला नदी राहायची, नदीच्याच दोन्ही साईडने अशी घरं वगैरे असायची आणि खूप अशी हिरवळ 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 असायची आणि असं आपण ड्रॉइंग वगैरे काढायचो. तर सेम एक्झॅक्टली सेम मला तसंच वाटलं आणि माझ्यासमोर असं वाटलं होतं मी ड्रॉइंग केलेलीच मला दिसते लहानपणीची. इतकं सुंदर वाटलं ना, ते बघू शकताय छोटी छोटी घरी. अरे यार, हा नजारा म्हणजे नाही का माझ्या डोळ्यामध्ये असा सामावूनच गेलेला होता. आणि हे होतं कुल्लू. सो फायनली मनाली आणि कुल्लूला आता टाटा बाय बाय करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो धर्मशालेसाठी. तर प्रवास कसा होतो, काय होतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर इथं मानसी आणि शिव आणि हे दोघं कपल पत्ते पत्ते खेळत आहेत.
एक टाक आम्ही घेऊ माझे.
त्यांना बोर होते, त्याच्यामुळे पत्ते पत्ते खेळतायत मुलींबरोबर. मागचे सगळे बसले. झोपली वाटतं संस्कृती का झोपली का?
नाही नाही, संस्कृती आहे का?
हाय, संस्कृती झोपली का म्हटलं? प्रणव झोपला वाटतं. प्रणव प्रणव
संस्कृती अभ्यास करते, तिचा पेपर आहे.
ओके, हा तिचा पेपर आहे, ती जाणार आहे. ती आम्हाला गोल्डन टेम्पल पर्यंत राहणार नाही ती.
एक आंटी घ्या.
तर आता माग कोण, प्रणव आणि त्याचे काका झोपले वाटतं ना, आणि यांचं चालू आहे पत्ते खेळायचे काम.
अगं मी
तर अशा प्रकारे आमचा एन्जॉय चाललेला आहे गाडीमध्ये.
अरे नाही.
आणि रस्ते तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर असे रस्ते आहेत. आणि आपण कुठल्या मार्गाने चाललो आहोत आणि कुठे चाललोय?
मंडीपासून धर्मशाला.
धर्मशालाला चाललो आहोत. आणि धर्मशाला आम्हाला संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आम्ही पोहोचूनच जाऊ.
नाही आहे. मी आहे का?
सो आता आमचा जेवणाचा ब्रेक झालेला आहे. गाडी बराच वेळ चालून चालून गरम पण झाली होती, थोडा वेळ स्टॉप पण घेतला होता. तर आता इथं आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत. पंजाबी मक्कीची रोटी सरसोतच हा, पण आपण तिकडे खाऊ, पंजाबला खाऊ. तर आता म्हटलं जेवण करून घेऊयात. आणि धर्मशालाला जाताना हॉटेल लवकर भेटत नाही, त्यामुळे ते म्हटलं की तुम्ही इथं जेवण करून घ्या. एकदा धर्मशालाचा रस्ता चालू झाला की त्यानंतर मग जेवणाचं लवकर भेटणार नाही. सो चला मग आम्ही जेवण करून घेतो. चल श्रेया.